नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीतील प्रभाग क्रमांक 18 मधील आकाशवाणीच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीजवळ सुभाष नगर वरद रेसिडेन्सीच्या समोर 2 महिने झाले रस्त्यावर पाणी साचून आहे. रोडवर पाणी साचल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. कित्येक दिवस रोडवरच पाणी साचल्यामुळे त्या पाण्याची दुर्गंधी सगळीकडे पसरली आहे. पाण्याचा घाण वास येत आहे. या पाण्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. हे पाणी साचल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. आजूबाजूला पण घाणीचे साम्राज्य पसरले आहे. कित्येक दिवस झाले तरी महानगरपालिकेने याच्याकडे दुर्लक्ष केले आहे, असा स्थानिक नागरिकांचा सवाल आहे. या भागातील मुकादम आणि स्वच्छता निरीक्षक यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. महानगरपालिकेचा आरोग्य विभाग झोपेचं सोंग घेत आहे का, असा आता प्रश्न पडला आहे. येत्या 2-3 दिवसात या भागातील पाणी साठलेले स्वच्छता न केल्यास, साठलेले पाणी न काढल्यास स्थानिक नागरिकांना घेऊन पाण्याच्या बादल्या भरून महापालिकेत ओतण्याचा इशारा लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.